चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. इचलकरंजी येथील युवकाचा निपाणी येथे भीषण खून. इचलकरंजी येथील युवकाचा निपाणीजवळील अर्जुन नगर येथील एका महाविद्यालयाच्या मागील बाजूस भीषण खून करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. धारदार शस्त्राने वार करून त्याची भीषण हत्या करण्यात आली आहे. नंतरचा सदर मृतदेह निकम ओढ्यामध्ये फेकून दिल्याची घटना शनिवारी पहाटे उघडकीस आली. सुहास थोरात, वय 21, राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. या घटनेमुळे निपाणी परिसरात खळबळ उडाली आहे. कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर जवाहर तलाव आहे, त्याला लागूनच निर्मनुष्य परिसर असून या ठिकाणी नेहमी मद्यपींची वर्दळ असते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इचलकरंजी येथून सुहास थोरात व त्यांचे मित्र शुक्रवारी दुपारी निपाणी येथे चारचाकी वाहन पाहण्याच्या दृष्टीने आले असावेत. त्यानंतर त्यांनी सीमेवरील निकम ओढ्याच्या परिसरात मद्यप्राशन केले होते. त्यानंतर थोरात आणि मित्रांमध्ये किरकोळ वाद झाल्याने धारदार शस्त्रांनी त्यांनी थोरात याची हत्या केली असल्याचे आता प्राथमिक दर्शनी स्पष्ट होत आहे. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या सुहास गतप्राण झाल्यानंतर शेजारीच असलेल्या ओढ्यामध्ये त्याचा मृतदेह टाकून देण्यात आला आहे. अर्जुनी येथील पोलीस पाटील दिगंबर कांबळे यांनी याबाबत माहिती जाणून घेतली असून पंचनामा केला आहे. तसेच मुरगुड पोलिसांना याबाबतची माहिती दिली आहे. महामेळाव्याच्या संदर्भात युवा समितीचे आवाहन. कर्नाटक सरकारच्या वतीने येत्या दिनांक 8 डिसेंबरपासून बेळगावात हिवाळी अधिवेशन भरवण्यात येत आहे. सीमा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असताना मागील काही वर्षे बेळगाववर आपला अधिकार दर्शवण्यासाठी आणि त्याद्वारे तीव्रतेने कन्नड भाषा सक्ती राबवण्यासाठी हा घाट घातला जात आहे. मात्र महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने महामेळाव्याचे आयोजन करून याला चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे.
यासाठी आता महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने सीमा भागातील मराठी बांधवांना आवाहन करण्यात आले आहे. सदर महामेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहून महामेळावा यशस्वी करावा, असे आवाहन युवा समितीच्या वतीने अध्यक्ष अंकुश केसरकर, कार्याध्यक्ष सचिन केळवेकर, उपाध्यक्ष वासू सामजी, राजू कदम, सिद्धार्थ चौगुले, सरचिटणीस श्रीकांत कदम आणि इतर पदाधिकारी यांच्या वतीने करण्यात आले आहे. अग्निवीर वायू प्रशिक्षणार्थींच्या सहाव्या तुकडीचा दीक्षांत समारंभ संपन्न. सांब्रा येथील एअरमन ट्रेनिंग स्कूल येथे अग्निवीर वायू प्रशिक्षणार्थींच्या सहाव्या तुकडीचा दीक्षांत समारंभ नुकताच पार पडला. एकूण 1264 अग्निवीर वायूंनी त्यांचे 22 आठवड्यांचे कठोर आणि परिवर्तनकारी प्रारंभिक प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. भारतीय हवाई दलाचे सहाय्यक हवाई दल प्रमुख प्रशिक्षण एअर व्हाईस मार्शल व्यंकट मारे यांनी परेडचे पुनरावलोकन केले. परेडमध्ये प्रशिक्षणार्थींनी दाखवलेल्या अचूकता, शिस्त आणि समर्पणाचे त्यांनी कौतुक केले. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रशिक्षणार्थींचे अभिनंदन केले, तसेच त्यांना मार्गदर्शनही केले. त्याचबरोबर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सदस्यांना यावेळी गौरविण्यात आले. नीरज यांना शैक्षणिक क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट, AGVT Rihanshu Natwat यांना सामान्य सेवा क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट कामगिरीबद्दल गौरविण्यात आले. विवेक गोवर्धन, त्याचप्रमाणे प्रियांशू सिंग यांना देखील उत्कृष्ट खेळाडू म्हणून गौरविण्यात आले. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यावेळी शानदार प्रदर्शनाचा आनंद घेतला. धारवाडमध्ये वाहनाला लागलेल्या आगीत लोकायुक्त निरीक्षकाचा मृत्यू. धारवाडमध्ये एका भीषण रस्ते अपघाताची घटना घडली असून यामध्ये लोकायुक्त विभागाचे निरीक्षक पंचाक्षरी सालीमठ यांचा बळी गेला आहे. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे. हावेरीमध्ये लोकायुक्त निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले पंचाक्षरी सालीमठ हे बुधवारी सकाळी i20 कारमधून गदगकडे प्रवास करत होते. अण्णिगेरी शहराच्या बाहेरील भद्रापूरजवळ गदग हुबळी मार्गावर गाडीवरील नियंत्रण सुटून रस्त्याच्या दुभाजकाला जोरदार धडक बसली. धडकेच्या वेगामुळे काही क्षणातच गाडीने पेट घेतला आणि आग खूप वेगाने पसरली. गाडीच्या दरवाजाचे लॉक उघडता न आल्याने निरीक्षक सालीमठ यांना गाडीतून बाहेर पडता आले नाही. त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे. श्री शिवबसव ज्योती होमिओपॅथिक कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन साजरे. आधार एज्युकेशन सोसायटी संचालित श्री शिवबसव ज्योती होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. कॉलेजच्या वार्षिक उत्सवानिमित्त 2 दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शुक्रवार दिनांक 5 रोजी वार्षिक बक्षीस वितरण आणि स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध ऑर्थोपेडिक तज्ज्ञ डॉक्टर जे. टी. देवेगौडा आणि रोटेरियन अशोक नाईक हे उपस्थित होते. शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर डी. टी. बामणे यांनी संस्थेच्या वार्षिक अहवालाचे वाचन केले.
व्हाईस चेअरमन डॉक्टर पूजा बामणे यांच्यासह उपप्राचार्य डॉक्टर साणीकोप यांच्यासह सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर नूतन गुंगाळ, क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर विनोद होन्याळकर, विद्यार्थी प्रतिनिधी गुरुनाथ चौगुले आणि गायत्री रेवणकर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवानी हिने प्रार्थना सादर केली. त्यानंतर डॉक्टर संदीप पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. इनर व्हील क्लबच्या वॉकेथॉनला उत्तम प्रतिसाद. येथील इनरव्हील क्लबच्या वतीने शुक्रवारी वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. महिलांवरील हिंसाचार रोखण्यासाठी संयुक्त राष्ट्राने सुरू केलेल्या ऑरेंज the world मोहिमेबद्दल जनतेमध्ये जागरूकता निर्माण करणे हा यामागील उद्देश होता. महापौर मंगेश पवार, उपमहापौर वाणी जोशी, अध्यक्षा अपर्णा भटकळ, सचिव बेला शिवलकर, जिल्हा ISO Shalini Chougule, माजी असोसिएशन सचिव रत्ना बेहरे, PDG Lata Kittur, कार्यक्रम अध्यक्षा उर्मी शेरेगार आणि इतर अनेक सदस्यांनी या वॉकेथॉनला हिरवा झेंडा दाखवला. धर्मवीर संभाजी चौक ते चन्नम्मा सर्कलपर्यंत हा वॉकेथॉन काढण्यात आला. यात बालिका आदर्श शाळेच्या विद्यार्थिनींनी लाठी संरक्षण आणि लेझिम सादर केले. तसेच IMER आणि CBLCच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्ये सादर केली. या मोहिमेत सहभागी होऊन विविध संघटनांनी आपला पाठिंबा व्यक्त केला. यामध्ये रोटरी क्लबच्या सर्व शाखांसह सर्व शाळांचे विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.